मनपा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. मतदार याद्यामध्ये घोळ, जिल्हाधिकाऱ्यांकडे शिवसेना ठाकरे गटाची मागणी. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या प्रारूप मतदार यादीत प्रचंड तांत्रिक घोळ आणि व अनेक चुका असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला आहे. प्रभाग सीमांकन डावलून मतदारांची नावे टाकणे, मृत मतदार कायम ठेवणे आणि नवमतदारांना वगळणे यामुळे राज्य निवडणूक आयोगाची दिशाभूल आणि बदनामी झाल्याचा दावा पक्षाने केलाय. या पार्श्वभूमीवर आज शिष्टमंडळाने धुळे जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले.
निवडणुकीच्या संदर्भामध्ये वीस नोव्हेंबर अ, रोजी जी प्रारूप मतदार यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, त्या मतदार यादीमध्ये प्रचंड अ, त्रुटी त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. अ, इच्छुक उमेदवारांनी त्या याद्या विकत घेतल्यानंतर, त्या या- याद्या सॉर्ट आउट केल्यानंतर असंख्य मतदार हे सीमांकन रेषेच्या बाहेर टाकले गेलेले आहेत. त्यामुळे अनेक उमेदवारांना त्या ठिकाणी हरकती घेण्याच्या संदर्भामध्ये जो सात दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेला होता, तो कालावधी अत्यंत कमी स्वरूपाचा आहे. कारण की एकेका प्रभागामध्ये पंचवीस ते सव्वीस हजार मतदार त्या ठिकाणी आहेत. जवळपास अठ्ठावीस हजार दुबार मतदार अ, त्या ठिकाणी आढळून आलेले असताना ते दुबार मतदार कमी करणे, अ, सीमांकन रेषेबाहेर जे अ, मतदार गेलेले आहेत त्या मतदारांना परत त्या प्रभागामध्ये ॲड करणे, याकरता उमेदवारांना त्या ठिकाणी अ, मतदारांचे I card असतील किंवा आधार कार्ड असतील ते देखील त्या ठिकाणी हरकती घेताना सादर करायचे आहेत. त्यामुळे सात दिवसांचा कालावधी अत्यंत कमी स्वरूपाचा आहे. तो कालावधी किमान एकवीस दिवसांचा करण्यात यावा अशी मागणी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. त्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाला ते पत्र देखील पाठवणार आहेत आणि सर्व अडचणी आम्ही त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत.